Brought to you by Punit Balan Group and Maharashtra Tourism.
तुटली आहे का
नाही, एक निश्चितपणे जाणवलं की दोन्ही एकत्र येऊन काय ताकद आपण उभी करू शकतो, हे दिसलं.
मेसेजिंग?
दुसरं, नाही नाही नुसतं मेसेजिंग नाही, मग मेसेजिंगचा नव्हता हा. मी असेन, अमित असेन, आम्ही दोघे खालती बसलो होतो. तर मला वाटतं ते स्पष्ट आहे. ही दिवार जरी तुटली तरी हे जे महाराष्ट्र विरोधी लोक आहेत त्यांच्यासमोर दिवार कशी उभी करायची ह्याच्यासाठी मला वाटतं दोघांना ती वेळ, ती स्पेस देणं गरजेचं आहे. पण ते जे वातावरण होतं की त्याच्यात एक लोकांची उम्मीद होती, लोकांची एक ताकद दिसत होती आणि साधारणपणे जी सगळे एकत्र येण्याची ताकद होती की सरकारला मागे जायला लागलं, जो एक उत्साह होता, जो जोश होता आणि आनंद होता. मी अनेक लोकांना त्यांच्याकडे पाहत असताना आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यात पाहिले. मला वाटतं ते एक जे एक वातावरण होतं ते खूप वेगळं होतं. म्हणून नुसतं फॅमिली म्हणून नाही, पण महाराष्ट्रावर कोणी जर अन्याय करायला आला तर महाराष्ट्र सगळे भेदभाव पक्षातले असतील किंवा मनातले असतील किंवा सगळी काही जुने समज गैरसमज दूर करून एकत्र येऊ शकतो. मला वाटतं त्याचं हे प्रतीक होतं
पण तरी सुद्धा हे झालं आणि थांबलं असं कुठेतरी वाटतंय की झालं तो नाही असं तर सांगा.
असं तुम्हाला वाटतंय. आता तुम्हाला जास्ती माहिती असावी मला माहित नाही.
नाही नाही, मला वाटत मला I would like to know, मला ऐकायचं आहे.
बघा, माझ्यापेक्षा माहिती तुम्हाला जास्ती आहे.
मला बरं झालं तुम्ही म्हणालात की मला असं वाटतंय, तर मला सांगा तुम्ही की कसं कसं असं नाही आहे.
मी मी साहिलजींना फोन करून विचारतो काय होतंय का, काय होतंय का नाही. बघा, तुम्हाला एक सांगतो स्पष्टपणे एवढंच आहे की आता दोन्ही पक्षप्रमुखांनी सांगितलं की इतर कुठच्याही नेत्यांनी कार्यकर्त्यांनी याच्यावर बोलू नये.
पण ते ठाकरे आडनावाच्या व्यक्तींना लागू होत नाही, ते ठाकरे आडनावाच्या व्यक्तींना लागू होत नाही.
आता आदेश ते आदेश ते पाळणं गरजेचं आहे. नाही नाही लागू होतात ना नक्कीच.
खरं मला नाही वाटत असं की
अरे मला तुम्ही सांगा, जेव्हा माझे आजोबा शिवसेना प्रमुख म्हणून कार्यरत होते तेव्हा पक्षप्रमुख किंवा कार्यकारी अध्यक्ष म्हणून जेव्हा उद्धव साहेब होते तंतोतंत पालन करायचेच त्यांच्या शब्दाचं.
असं तुम्ही म्हणताय म्हणजे, पण
कधी न्यूज लीक झाली नव्हती.
पण तरी सुद्धा तरी सुद्धा एक एक चर्चा अशी आहे की त्या मुद्द्यासाठी एकत्र आले आणि त्याच्यानंतर म्हणजे आज राज ठाकरेंचं ट्विट मी बघत होतो की त्यांचा दोन दिवसाचा ते अधिवेशन झालं आणि त्याच्यानंतर त्यांचं ट्विट आलं होतं की तुम्ही खूप जास्त त्याच्याबद्दल अंदाज बांधू नका म्हणून. पण एकूण तो इव्हेंट जर आपण बघितला तर असं वाटत होतं की हे नुसतं वीस वर्षानंतरचं भावाभावांचं रियुनियन नव्हतं, तर ते फेविकॉलची एक ॲड आहे ना की ते मध्ये दिवार असते, तोड दो ये दिवार तुटती क्यों नाही, तो वाला ते ती वाली जी ॲड,
ती दिवार तुटी क्यों नाही हे पण होतं. ते आता सिमेंट कोणाकडे, मला वाटतं अदानीने घेतलंय.
मला मला सिमेंटच्या कंपनीचं नाव आठवत नाहीये, पण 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 तरी सुद्धा तरी सुद्धा त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये असं आहे की ती भिंत तुटत नाही, पण ही भिंत तुटली आहे का? म्हणजे का त्याला आता भेगा पडल्या आहेत का फक्त थोडीशी भोकं आली आहेत, एकमेकांकडे बघणं सुरू आहे का तुटली आहे भिंत?
नाही, एक एक तुम्हाला सांगतो, एक जाणवलं की
म्हणजे बर्लिन भिंत कशी तुटली तशी तुटली आहे का भिंत? तुटली आहे का?
नाही, एक निश्चितपणे जाणवलं की दोन्ही एकत्र येऊन काय ताकद आपण उभी करू शकतो हे दिसलं.
मेसेजिंग
दुसरं, नाही नाही नुसतं मेसेजिंग नाही, मग मेसेजिंगचा नव्हता हा, हा मराठीचा होता आणि महाराष्ट्राचा होता, मुंबईचा होता. पण त्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो ना की महाराष्ट्रात जे वातावरण होतं त्यावेळी निर्माण झालं आणि आजही आहे आणि मनात लोकांच्या मनामध्ये जे आहे मला वाटतं ते स्पष्टपणे सगळ्यांना आत्ता दिसत तरी आहे.
दोघेही अर्थात जसं सांगितलं वीस वर्ष जरी कम्युनिकेशन कमी असलं तरी त्याच्या आधीची वीस वर्ष असतील ते एकत्रच वाढलेले आहेत. तर कुठे ना कुठेतरी दोघांच्या मनात काहीतरी विचार असेल, त्याच्यात जास्ती आत्ता न जाता मला वाटतं एक थोडी स्पेस दोघांना दिली पाहिजे की पुढचं जे जी काही बांधणी असेल किंवा राजकारण असेल, कारण फायनली आपण हे सगळं राजकारण का म्हणतोय याला? कारण आज राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या आपण पाहतोय भाजप असेल किंवा त्यांच्या सोबतचे जे लोक असतील महाराष्ट्र संपायला निघालेले आहेत आणि कुठे ना कुठेतरी ही दिवार जरी तुटली तरी हे जे महाराष्ट्र विरोधी लोक आहेत त्यांच्यासमोर दिवार कशी उभी करायची ह्याच्यासाठी मला वाटतं दोघांना ती वेळ, ती स्पेस देणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे दुसरं नाही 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 सगळ्यांनीच.
कोणी गरजेचं आहे ते कार्यकर्त्यांनी आम्हाला,
आणि दुसरं म्हणजे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आता आपण पाहतोय की अनेक ठिकाणी एकत्र आंदोलनं होत आहेत. मला वाटतं हे एक चांगली गोष्ट आहे. आणि जसं आत्ता पण मला वाटतं आपल्या आधीच्या मंचावर सांगितलं की मनसे, शिवसेना असेल, अगदी त्यांनी भाजपला देखील बोलवलं होतं. आता त्या आंदोलनात कोण आलं आणि कोण नाही आलं, मराठीसाठी किंवा महाराष्ट्रासाठी कोण उभं राहिलं कोण नाही उभं राहिलं, चित्र क्लिअर आहे त्याच्यात.
पण तरी सुद्धा ठीक आहे, म्हणजे नाही ही
पण एक आहे एक्साइट एक आहे एक्साइटमेंट ही नक्कीच लोकांमध्ये आहे. एक त्याच्यातून आत्मविश्वास देखील लोकांमध्ये निर्माण झाले की अरे आमच्यासाठी बोलणारे कोणीतरी आहेत, जे मी काही साधारणपणे सोशल मीडिया मीडियामध्ये पाहत होतो, जे काही मी लोकांमध्ये ऐकत होतो, कारण आम्ही खालतीच होतो, मी सीन अमित असेल आम्ही दोघे खालती बसलो होतो. तर मला वाटतं ते स्पष्ट आहे.
नाही, पण तरी सुद्धा ना आपण बऱ्याचदा आत्ताच्या परिस्थितीबद्दल विचार करताना आपण मागे पण जातो आणि त्याशिवाय पुढची चर्चा होऊ शकत नाही. आता इकडे अमिताभ तिवारी बसले होते मगाशी, त्यांनी एक सर्वे आम्हाला दिला होता, आम्ही मुंबई तकवरती तो सर्वे दाखवला होता आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की जर दोन हजार सतरामध्येच तुम्ही दोघं एकत्र आला असतात तर तुम्हा दोघांच्या सीट्स मिळून एकशे पंधरा ते एकशे वीस सीट्स आल्या असत्या, भारतीय जनता पार्टीच्या सीट्स कदाचित पासष्ट सत्तर पर्यंत अडकल्या असत्या. कुठेतरी तुम्हाला असं वाटतं का की खूप वेळ लागला या सगळ्या गोष्टींना, त्याच्यासाठी एक जी आर निघायला लागला, निवडणूक हरायला लागली, दोघांच्या सीट्स कमी व्हायला लागल्या, मग कुठेतरी ते रिअलायझेशन झालं की अरे आपल्याला एकत्र यायला पाहिजे, वेळ गेला त्याच्यामध्ये भरपूर.
काय की आता नाही, मला वाटतं बघा ह्याच्यात दोन्ही बाजू आहेत. एक आहे की कदाचित स्टॅटिस्टिकली असेल किंवा जेव्हा आपण लॉजिकली बघतो, तुम्ही डेटामध्ये जाता, डेटा सायंटिस्ट जेव्हा वन प्लस वन करतात ते टू होतं, वन प्लस वन इलेव्हन पण होऊ शकतं, बरोबर. आणि ती ताकद जी आहे ती दिसते, कारण दोन्ही पक्षांमध्ये तेवढी ताकद आहे, कार्यकर्ते वगैरे सगळं.
पण त्याला पॉलिटिकल लॉजिक पण आहे ना, नुसतं वन प्लस वन नाही आहे ते.
पण नाही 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 पण दुसरी गोष्ट म्हणजे हे जे येणं एकत्र झालं हे नैसर्गिकरित्या झालं आणि महाराष्ट्रात तशी परिस्थिती उभी राहिली. समज गैरसमज असतील किंवा जर तर मध्ये आता जाऊन काहीच अर्थ नाहीये, म्हणजे मागच्या पण जर तर मध्ये जाऊन अर्थ नाहीये, कदाचित पुढच्या जर तर मध्ये जाऊन अर्थ आहे, पण तो अर्थ देखील काढत असताना जी स्थिती निर्माण झाली महाराष्ट्रामध्ये ती स्थिती आज निर्माण झाली, ते सर्कमस्टान्सेस निर्माण झाले आणि दोघांना एकत्र यावं लागलं. ते महाराष्ट्राच्या मनात, म्हणजे उद्धव साहेब पण जेव्हा बोलले की महाराष्ट्राच्या मनात आहे ते आम्ही करू, ते पाळू, मला वाटतं कुठचाही नेता असेल जनतेच्या मनात असतं ते आपल्याला पाळायला लागतं, त्याला तर राजकीय पक्ष बोलतात.
मग आता मग मग आता ह्याच्यानंतर किती वेळा तुम्ही फोन उचलला आणि अमितला फोन केला की अमित आपण भेटूया,
ते माझा फोन स्पीकरवर असतो म्हणून मी उचलत नाही कधी.
तेच काय फोन केला की अमित आपण भेटूया, आपण मी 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 शिवतीर्थावर येतो, तू मातोश्रीवर ये.
खरं सांगू का, आम्ही त्या नाही तुम्हाला सांगतो खरं म्हणजे आता म्हणजे ते चड्डी बनियन गँगची अंदर की बात वेगळी, हा ही अंदर की बात जर तुम्हाला सांगायची असेल तर अर्थात सोशल मीडियावर तुम्ही पाहिलं, कोलॅबोरेशन झाले, त्याच्यावर किती लाईक्स आले, सगळं काही झालं, पण लाईक्स हे सगळं काही नसतं. ऑफकोर्स पुढे जात असताना दोन्ही पक्ष जर एकत्र यायचे असतील वगैरे, मला वाटतं ते पक्षप्रमुखांच्या हाती आहे. दोघंही आम्ही तिथे भेटलो, स्टेजच्या मागे भेटलो, खालती भेटलो, खूप वर्षांत भेटलो. एक चांगलं थोडंफार जे काही त्या सगळ्या गोंधळात सेल्फी बिल्फी काढण्याचं लोकांचं सगळं, त्याच्यात जे काही बोलू शकलो ते पाच दहा मिनिटं बोललो. आता दोन आठवडे कसे निघून गेले, आमचं अधिवेशन देखील चालू आहे, तर आता कदाचित बघू.
बट बट पुढाकार घेणार त्याच्यामध्ये?
पण एक आहे जो नाही, पण गरज नाहीये की राजकीय दृष्ट्याच पुढाकार घेणं गरजेचं आहे.
मी तेच म्हणतोय ना,
फॅमिली म्हणून बोलायला काहीच हरकत नाही आणि मला वाटतं ते होऊ शकतं.
म्हणजे जर पवार कुटुंबीय एका भाऊबीजेला भेटत नाहीत एकमेकांना, पण पुढच्या भाऊबीजेला सुप्रिया सुळे ओवाळताना दिसल्या ना अजित पवारांना, निवडणूक झाली त्याच्या त्याच्यामध्ये, तसं तसं कुठे बघायला मिळेल का? म्हणजे तसं तरी बघायला मिळेल का?
आता मीडियाला आत यायचं असेल तर ते मला माहित नाही, ते परत तुम्ही ते दोन्ही भावांना विचारा.
आम्हाला आवडेल यायला, आम्ही तर तयारच असतो अशा गोष्टींसाठी.
नाही, पण महत्वाची गोष्ट हीच आहे की एक हे दाखवून दिलं ह्या क्षणाने की महाराष्ट्र जेव्हा एकवटतो, राजकीय रंग, राजकीय झेंडे बाजूला ठेवून, पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून, तर जे काय होतं ते आपल्याला दिसलं.